काय येरी आहेस परी तू?
मी काय केलं?
चला आता आम्ही चाललो आता दुसरे बड्डेला, कारण आमचा लकी भाईचा बड्डे झाला, पण आता दुसरे भाईचा पण बड्डे आहे ना.
लायकरला 32 वर्ष झालं. फर्स्ट टाइम त्यांनी हे दिलेलं आहे खायला आपल्याला.
निखिल भालेकर आमचा आज मंगळवार बैठकवाला माणूस, तो आज आला नाही, त्याच्यासाठी खास उद्यासाठी सोय करून ठेवलेली आहे.
फोटो काढ, केकचा फोटो काढ.
याचाच बड्डे आहे का?
आईडी के साथ
म्हणजे बघ, आज बड्डेला गँग आहे.
स्नैप डालती हूँ मैं.
हे बाई आताच लरले
आपने रुलाया सर, मैं रोई नहीं.
लरखी. हे बघ, अजून केक कापला नाही, केक खायला लागला. हे नाव काय टाकलं मी तुम्हाला वाचता येते का सांगा. Lucky Dancer. काय Dancer आहे तू?
नहीं भाई, सिंगर हूँ.
हसलो गे, हिच्याशी पण बोलत नाही. हे तू बोलत नाही होती आता, आता का बोलायला लागली? हो गो अरे बोलत नाही ना यावी.
लढत होती म्हणून ती
टाइमिंग क्या है?
बिचारी लरली बिचारी.
बोलायला लागली.
अरे काय सिगरेट पिता काय?
लगा ना.
अच्छा असा हे बघ, स्टँड आणायला लागेल ती. तर गाणी हो दे
तयार तू तो बदला नहीं.
बाबा. परी सिंगर बनेगी तू, लेकिन हकाल देंगे सब.
नीचे से, नीचे से फिंगर बनेगी, नीचे से.
Dancer नहीं बनेगी. अच्छा, बाथरूम सिंगर बनेगी, बाथरूम सिंगर.
बाथरूम ती बघ नीच. चला आम्ही आता सेटअप लावलाय मस्त. आता आम्ही करतो आता सेलिब्रेशन.
ये चीज ज्यादा अच्छा है.
चले स्टार्ट करू आपण.
1 2 3 happy birthday to you.
अरे अरे माचिस लाया नहीं सर.
काय गेली आहेस परी तू?
मी काय केलं?
तू गाणी बोलली म्हणून ते विसरलो. ते कपड्याच्या खाली.
हॅपी बर्थडे मी डोसा बोलत होती बस.
हैप्पी एनिवर्सरी
ही बघ आमची क्लास, Dance class.
बघा का भी.
ही बघ माची चांगला गेला आता.
नाही.
असं कुठं त्याचाच बड्डे तोच लावताय.
बाबा देखा जाओ. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy
Happy birthday dear Lucky sir.
Happy birthday to you.
Happy birthday तू.
ए आता गलिंग अंगात.
ए
पाणी लुपती दे.
पाणी बिनी नको, थांब. गरम पाणी काय पण करते. Happy birthday, happy birthday, happy birthday.
हाँ आप नहीं.
खार मस्तपैकी. ते लकी Dancer चं नाव जरा नीट ठेवा. Happy birthday lucky.
Happy birthday.
दिस ना इकडे, होय, इकडे दिस ना. होय होय.
अरे उठना बे.
Happy birthday.
Happy birthday.
पण माखव जरा, माखव मग. शाबास.
हाथ धोए क्या?
हाँ,
कहाँ पहुंचू आप?
हॅपी बर्थडे बोल.
Happy birthday.
कोणला?
आपको गई टाइम भी कहीं जाना था ना.
अरे बर्थडे कोणचा?
Happy birthday.
हाँ मामा,
मीटिंग में है अभी.
हा लकी सर बरोबर आहे.
मालूम 5 minute phone चाहिए, Phone लेता पता.
Happy birthday Lucky sir.
Happy birthday Lucky sir.
बाबा इंग्लिश बोल.
I want to Telugu, Telugu में बताओ मुझे.
हा तेलुगू बोल.
तेलुगु में बोलो, विश करो तेलुगु में.
Happy birthday.
English में नहीं, तेलुगु में बोलो.
इंग्लिश नाही सांगितला.
अन्नरी.
हा कन्नडी.
क्या मराठी में, मराठी में,
वाढदिवसाच्या
देखा सर, क्यों बोला आपने?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वो सोच रही थी, उसको नहीं आ रहा था.
हिंदी में बोल रहे, हिंदी में नहीं आता है, बोलना फिर.
हिंदी में क्या बोलते हैं?
वाढदिवसाचे
जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं.
हा क्या पता
गधी.
जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं.
अभी तेलुगु में बोलो, चलो अभी.
नहीं बस हो गया सर, बस हो गया.
आम्हाला नाही तेलुगू बिलगू.
सर और
ए तुझा इंग्लिश परत बोल.
नहीं, अब एक ही बार वो निकलता है.
कसा कसा
नहीं नहीं
सर आपका
कसा?
नहीं सर.
टी निकल गया.
भाई लोक आम्ही आता तेलुगूमध्ये ये बाईला विश करणार आहोत. पुट्टिनरोजू शुभाकांक्षालू. म्हणजे
Thank you, thank you, thank you.
त्याचा मतलब काय माहितीये ना? Happy birthday,
Happy birthday to you.
Happy birthday Telugu में.
हॅपी बर्थडे, पुट्टिनरोजू शुभाकांक्षालू. काय शिकलो रे, बरं आहे. चल काय भाई लोक मी शिकलो, तेलुगू शिकलो का? आता तुम्हाला शिकवतो मी.
सर
हावरी तरी कवरी आहेस, ते बोटा पण झाडाची गरज आहे का?
इसमें ये दोनों
चला मस्त आता फोटो करा आपण.
आओ सर.
स्माईल स्माईल दे ना जरा मोठी.
दिखाई देने नहीं हो.
अशी कुठं स्माईल, परत एकदा स्माईल. चला आता आम्ही चाललो आता दुसरे बड्डेला, कारण आमचा लकी भाईचा बड्डे झाला, पण आता दुसरे भाईचा पण बड्डे आहे ना. एकच दिवशी दोन मित्रांचा बड्डे, तर मग त्याचे पण बड्डेला जाणं गरजेचं आहे. आपले बड्डेला येतात मग त्यांचे पण बड्डेला गेलाच पाहिजे ना. अरे चला तर भेटू आपण आता दुसरे मित्राच्या बड्डेला. त्याचं नाव नाही सांगत, पुढे गेल्यावर दाखवतोच. तर भेटू आपण पुढं. भाई लोक आम्ही पोचलो आता दुसरे भाईचा बड्डे आहे ना, तिकडे आल्या होता. हे बघ, ह्यो आपला दुसरा birthday boy Sunil Raikar from Pai.
इथं बघ.
आमचा समाजसेवक प्रणय मुकादम फ्रॉम पायगाव, आमच्या गावांचाच माणूस आहे.
समाज
नाही, माणूस नाही, पोरे आहे भाईचा. यंदा लगीन यंदा कर्तव्य करायचं आहे.
तू याच्यापेक्षा बारीक आहे.
हे बघ यो माणूस, यो आपला कोण आहे माहिती आहे का?
जस्ट 16 वर्ष पार केलंय.
यो मागचा बड्डे बॉय. हे काय झालं तुला?
ठीक आहे. हा, याला व्हिडिओ मध्ये घे, व्हिडिओ मध्ये गेला टाक, व्हिडिओ मध्ये टाकला. हा, आणि लढताना टाक, लढताना टाक. हा चालेल चालेल.
ही आपली सुन्याबाईची पोरी. ओय काय झाला?
थांब करतो ना.
अरे बाबा इकडून आलो, इकडून आलो गे. बघ बघ ही बघ लढते बघ कशी, बघ कशी लढते बघ. हा बघला. हा दाखवू का तुला?
हे माझा बर्थडे ना रे मी पण. हॅलो.
कोणता बर्थडे?
लांब लचक
आर्या काय
गणेश शेठ.
रेनकोटची पॅन्ट घातली काय?
रेनकोटची पॅन्ट आहे.
आमचे ब्लॉगरने रेनकोटची पॅन्ट घातली.
आरोहीचे पप्पाचा बर्थडे आहे ना. बाबा घेतला पाहिजे.
आता हा, असं काहीतरी आहे.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sunil, happy birthday to you.
यो बघ, यो जेवून आलाय साला. हा काय गरज आहे का काय? हा यो यो पण आहे भाई, पण जेवून आला का तू? हा मग ठीक आहे, मी पण जेवलो, मी पण खातो जरा. चला आम्ही चाललो आता सुन्या बहिणी बारकीशी असे पार्टी ठेवली, इकडे चालल्या, इकडे बरंच बसले आणि पण त्यांना पण दाखवतो तुम्हाला. बाई लोक सुन्या बाईंनी थोडीशी अशी छोटीशी अशी पार्टी ठेवली आम्हाला, बारीकशी नाश्ता तसा.
तोच झाले ना.
फिरायला जायचं प्लॅनिंग चालू आहे. तू चाललंय का रे? होय, तू जाणारच का?
व्हेज कोण नाही इकडे?
फिरायला तू जाशील का रे फिरायला?
हो मग मी येणार आहो ना, चालेल.
बघू आता काय बोलतोय.
हा तू तर विवेक संजय तुला झाले, मी नाही ऐकला. तू जाऊ दे, चल. ए गण्या, तू येणारच का रे?
हा मग फिरायला पाहिजे, आलाच ना
कुठास तू कुठास? हा जाशील का?
आलो असतो र, पण काय मित्र सांगून ना टाकून पलता.
एवढा खाकावला नुसता हाडूक पण सोडत नाही. किती खाते बघा नुसता.
भाई हा त्याची म्हणा.
हाडूक तरी सोड, हाडूक तरी सोड.
चौघांची इच्छा, चिकन दोघांची इच्छा झालाय.
अहो, तुम्ही खात नाही त्याला आम्ही काय करू?
यो बघ, यो आता चिकन खाणार होता, याने आठवण दिली का बोलते आज मंगळवार आहे, उपास आहे. लगे बसला यो घासपूस खायला. या बघ काय खाता.
नको.
सोमवारी उपास असते माझा, मंगळवारी नाही करत मी.
माझा शनिवारी.
बघा
शनिवार शनिवार सोमवार माझा पण उपास.
शनिवारी पण मित्रांचा उपवास असल्यावरती एक आपला काहीतरी फायदा आहे ना.
लग्न जमवायचं आहे म्हणून लगेच शनिवारी.
असा तुरे आहे तुझा सगळा शनिवार पहिला करत होता लग्नाच्या अगोदर बाता मारत.
मागच्या महिन्यात
काढली ना,
<laughs>
वरतीच वजन आता.
हे बघ, हे घासपूस लोकांना पनीर चिल्ली मागवले.
कंटाळा आला जाम. किती वेट करायचा अजून?
ते दिवशी मी जबरदस्ती
10 वाजून गेलं, किती वेट करायचा?
बिचाऱ्यांना पनीर चिल्ली मागवली बाईनी.
आशेवर ठेवले पनीर चिल्लीचे.
आपण नका खाऊ ना, तुम्हाला इतकं वाटतंय तर.
तुम्ही नका खाऊ, आम्ही खाऊ ना. ती चिल्ली आली, आमची चिल्ली आलेली आहे.
खा ना तुम्ही.
याच दरम्यान पनीर चिल्ली.
31 पूर्ण आलं ना?
रायकरला 32 वर्ष झालं.
31 पूर्ण आलं ना?
फर्स्ट टाइम त्यांनी हे दिलेलं आहे खायला आपल्याला.
मग तो
तुझ्या आईची इज्जत करते त्याची साला. सुनील रायकर लागते 32 वर्ष झालं.
मग तो पण बोलते 32 वर्ष पूर्ण आला.
नाही यो बोलला काय बघ, यो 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 काय बोलला बघ, 32 वर्ष झालं.
मी पण तुमच्याच वर्गात, तुम्ही माझं पण.
32 वर्षांच्या यांनी पहिल्यांदा चिल्ली मागवली आणि आम्हाला काय आला 2 मिनिटांनी का बोली चिल्ली काकावलेलं. हे बघ, यो एक हे 4 जण घासपूसवाला माणसा, त्यांना चिल्ली आणलेली.
हे बघ तुम्हाला काय ठेवलंय.
इतकं तोंडात चोचला तर खा ना नॉनव्हेज करा, बसवण्याला करता काय गरज आहे काय?
अरे काय गरज आहे का काय? जरा नॉनव्हेज आहे ना, काय काय गरज आहे? हे बघ आम्हाला परत आहे ना अशी सोय, ही आमची सोय बघ परत.
पण काय एका केलं का? आता आता येऊन हात टाका.
यो बोलतोय त्या दिवशी मी पायल पाटीलचा ब्लॉग बघत होतो.
कोण बाय पाटील रे?
हा तिचा ब्लॉग मस्त असते का तर बोलते पायल पाटीलला बघायला मजा येते.
पायल पाटील कोण?
वा वा बेटे, वा बेटे.
पायल पाटील कोण ती? मौज करते बेटा, मौज करते.
हा तू पायल पाटीलला बघतो का? त्याला माहितीच नाही बाईला. ए तुला पायल पाटील माहिती आहे का? होय बाई, तुला पायल पाटील माहिती आहे का? तुला र
त्यांना गौतमी पाटील विचार, बरोबर माहिती असेल.
तुला
चेहऱ्यावर नको जाऊ, तोंड नका करू तुम्ही.
साला. एक चांगली गोष्ट झाली का आज मंगळवार आलाय तर आम्हाला तिघांना खायला भेटला ना.
मंगळवार फायद्यात पडलो सोमवार असते काय असतंय?
सोमवार आमचा, सोमवार मंगळवार उपास नाही आमचा. चला तर याच दरम्यान आम्ही आता निघालो घरी. हे सोन्याबाईचा बड्डे झाला, हे बाबा खपवलं सगळं आम्ही. निखिल भालेकर आमचा आज मंगळवार बैठकवाला माणूस, तो आज आला नाही, त्याच्यासाठी खास उद्यासाठी सोय करून ठेवलेली आहे.
झाला का नाही आता?
तर आपण आता हा नाही जेऊ.
जेवून गेला असतं टेन्शन नसतं ना, जेवायला हाय आपलं.
अरे भाई तुम्ही तो चिकन आवरा दिला ना, आता माझा आता मन नाही होणार जेवायला. हा मन तृप्त झाला बास. तर भाई लोक पहिल्यांदा सुनील भाईचा बड्डे गणपतीच्या नंतर आला, हो ना?
या जेवून पाठवा, याला काय ब्लॉक करणार नाही.
हा गणपतीच्या नंतर आला, तर त्याने आम्हाला जरा पार्टी दिली पहिल्यांदा.
ते पाणी भरला
तर अक्षय पहिला अगोदर पण बोलला. तर आपण आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
काय काय बोलतात ना?
हा हा
लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद.
इंग्लिश बोलते रे खतरनाक. हा, ये जास्त शिकलेला Andaman.
Dipesh Patil vlogs, Dipesh Patil vlogs.
Dipesh Patil vlog भाई, गुड नाईट, टेक केअर.